हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ता अद्वैतला स्कूलला आणायला गेले होते. आज त्यांच्या ना स्कूलमध्ये रक्षाबंधनचं सेलिब्रेशन होतं. रक्षाबंधन ॲक्च्युली उद्या आहे, बट आज त्यांच्या स्कूलमध्ये ना त्यांच्याकडनं छान छान राख्या वगैरे बनवून घेतल्या. त्यातनंही अद्वैतने खूप छान अशी राखी बनवली. आता आहे ना ते ह्याच्या आधी पण अशा बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी झाल्या. मध्ये तो आजारी होता त्यामध्ये गेला नव्हता स्कूलमध्ये, बट अशाच आणि काही काही ॲक्टिव्हिटीज झाल्या, त्यामध्ये त्यांच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी तयार करून घेतल्या. मग त्यात हे एक राखी आणि एक हॅट होती, क्रेझी हॅट डे म्हणून होता. त्यावेळी हॅट मग आता हे छान सांभाळून ठेवायचं म्हणून मी आता साईडला काढून ठेवले. त्याचं होतं की ते मला बांधायचं आहे. तर आता कसं वाटलं तुला स्कूलमध्ये राखी तयार करून? तू बनवली ना ती राखी? कशी बनवली?
मी असं शिकतून शिकतून धावले.
चिकटून चिकटून लावली ना?
हम्म.
हम्म, मज्जा आली बाकी. आणि काय काय केलं स्कूलमध्ये?
हम्म. आम्ही ना टिफिन सगळं संपवले आणि मी चप्पल घातले परत आणि मी हँडवॉश केले.
हँडवॉश केले त्याने, टिफिन संपवला. तो स्कूलमध्ये जातो आणि नेहमी आल्यावर मला मी न विचारता आधीच सांगतो की मी आई टिफिन फिनिश केला आहे. कधी कधी करतो, कधी कधी करत नाही, बट तो आवर्जून मला सांगतो की मी टिफिन फिनिश केला आहे. का तर त्याला घरी येऊन जेवायचं नसतं, त्याला सांगायचं असतं की मी ऑलरेडी माझं खाऊन झालेलं आहे, हो की नाही?
हम्म.
तर आत्ता बहीण आणि भाऊ पण येणार आहे, कारण आहे काही काही छोटी मोठी कामं गणपती रिलेटेड.
होय.
आता गणपतीला पण काही जास्त दिवस राहिलेले नंतर थोड्या दिवसातच गणेश चतुर्थी आहे आणि त्यासाठी जी तयारी आहे जी करायची आहे त्यासाठी ती दोघं आज येणार आहेत. मग आम्ही बघू आता ती आली की मग निघायचं बाहेर, जरासं काय काय बघायचं आहे ते बघून यायचं.
ती दोघं जशी आली तशी आम्ही लगेचच निघालो आणि इथे अशी ही ना वेगवेगळ्या प्रकारची डेकोरेशनसाठीची लागणारी फुलं, त्यानंतर मॅट्स, असं बरंच काही काही होतं. मग आम्ही सिलेक्ट करत होतो की कुठली फुलं कशी दिसणार वगैरे. खूप छान रिझनेबल रेटमध्ये इथे सगळं अवेलेबल होतं. आम्ही इथे बरीच सारी फुलं चॉईस केली. ह्यावेळी डेकोरेशनची थीम काहीतरी वेगळं करायची होती. गणपती तर दीड दिवसच आहे, बट ठरवलं होतं की काहीतरी वेगळं करावूया, कारण दरवेळी एकसारखंच डेकोरेशन असतं. त्यामुळे त्यानंतर आम्ही फुलं वगैरे सगळी घेतली आणि त्यानंतर ती दोघं जायला निघाली आणि हा रडेल म्हणून मी ह्याला थोडा वेळ तळ्याच्या इथेच थोडा वेळ फिरवायला बसले. त्यानंतर अमृत आले आणि आम्ही पुन्हा घरी येण्यासाठी निघालो. त्यांनी आम्हाला घरी आणून सोडलं. पूर्ण वेळ आजचा पूर्ण दिवस दगदगीतच गेला.
हो, तर आम्ही ना संध्याकाळी गणपतीचं जे काही सामान होतं ते आणण्यासाठी गेलो, तिथनं आलो आणि ना जरासं तब्येत बरी वाटत नव्हती, त्यामुळे अहो म्हणायला लागले की असू दे मी बनवतो आज स्वयंपाक. स्वयंपाक तर त्यांनी बनवला, पण किचनची जी अवस्था आहे ना, बापरे, एक मिनिट दाखवते. म्हणजे इथून तिथपर्यंत फक्त आणि फक्त पसारा आहे आणि आता तो आवरायचा आहे. असं झालंय की एवढ्या ह्याच्यात त्यांनी बनवलं आपल्यासाठी, तेच खूप होतं. त्यामुळे आता आधी हे सगळं आवरते, कारण उद्या पण आम्हाला जायचं आहे बाहेर, त्यामुळे ती पण म्हणजे खूप लवकर उठून जायचं आहे, आवरायचं आहे, त्यामुळे ते पण आधी आवरते सगळं. आणि किचन सगळ्यात पहिलं, कारण हे ना सकाळी असं अजिबात <laughs> बघवणार नाही की असं उठून सकाळी आपण आलो आणि किचनमध्ये असा पसारा मी कधी ठेवत नाही, कारण चांगलं पण नसतं. त्यामुळे शक्य होईल तेवढं मी रात्री जरी उशीर झाला ना तरी मी ही सगळी कामं माझी आवरूनच नंतर मग झोपायला जाते. तर चला आता आता हे पण मी आवरून घेते.
तर सगळ्यात आधी ना मी इथे जो काही कट्ट्यावर पसारा होता तो म्हटलं आवरूया, आणि त्याआधी म्हटलं हे सगळं जे काही ओला सुका कचरा आहे ना तो आधी वेगळा केला, म्हणजे काय होतं की किचन क्लीन करायला बरं पडतं. त्यामुळे आधी सगळ्यात आधी हे मी ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करून घेतला. त्यानंतर मग मी छान कट्टा वगैरे छान पुसून घेतला मी. किचन कट्टा जसं क्लीन करून झाला ना तसं मी लगेचच गॅस शेगडी पण स्वच्छ करायला घेतली, कारण मी दररोज माझा सगळा स्वयंपाक आवरला ना की माझी गॅस शेगडी पण छान पुसून ठेवते, कारण क्लीन जेवढी राहील ना तेवढं आपल्यासाठीच चांगलं असतं. त्यानंतर मी जी काही भांडी होती तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर जी काही आधी धुतलेली भांडी होती ती पण लावली, कारण दुपारी तसंच बराच वेळ झोपून काढला, तब्येत बिघडली, त्यामुळे मग म्हटलं ती कामं जी पेंडिंग होती ती पण लागली लागलीच मी करून घेतली. त्यानंतर सगळी भांडी वगैरे धुतली आणि किचन कट्टा मस्त क्लीन दिसत होता, सगळं छान वाटत होतं.
तर आता किचनची तर कामं आवरून झाली, माझा किचन मस्त क्लीन झालेला आहे. तर आता छान आवरलं आहे सगळं, किचन पण छान क्लीन झालं आहे. आता मस्त झोपायचं, उद्या लवकर उठायचं आहे त्यामुळे. चला मग बाय. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद, बाय, गुड नाईट.